आमदार इंद्रीस नायकोडी यांच्या गाडीवर दगडफेक प्रकरणी पोलीस उपअधीक्षकांना राष्ट्रवादीचे निवेदन मिरज तालुक्यातील जांड्रावाडी येथे गुरुवारी रात्री आमदार इद्रिस नायकोडी यांच्या गाडीवर अज्ञाताकडून दगडफेक करण्यात आली होते मिरजेतील विधान परिषदेचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते इद्रिस नायकोडी हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने मिरज ग्रामीण भागातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यासाठी गेले होते बेळंकी रस्त्यावर जांभरावाडीजवळ त्यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तीकडून दगड मारण्यात आला या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेसकडून निषेध करण्यात आला तर मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना अज्ञात हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी निवेदन देण्यात आले तर काही दिवसापूर्वी आमदार इद्रीस नायकवडी यांना धमकीचे पत्र सुद्धा देण्यात आले होते तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना ग्रामीण भागात कार्यकर्त्यांच्या भेटेगाठी घ्याव्या लागणार असून या प्रकरणी त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे काल आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिशभाई नायकवडी मिरज पूर्व भागामध्ये जनसंवाद दौऱ्यासाठी गेलेले होते काही मिटिंगा संपून ते ज्या वेळेला दुसऱ्या गावात जात होते त्यावेळेला जानराववाडी आणि बेळंकीच्या दरम्यान त्यांच्या गाडीवरती काल दगडफेक झालेली आहे सुदैवानं ते दुसऱ्या गाडीत बसले होते परंतु त्यांची जो आमदारांचा लोगो लावलेली गाडी आहे त्या गाडीवरती तीन ते ती चार मोटरसायकलवाले आले आणि त्यांनी त्याच्यावरती हल्ला चढवला त्यांनी दगडफेक केली त्यांचा हेतू आमदार साहेबांना इजा करण्याचा होता हे निश्चित होतं आणि अशा पद्धतीनं जर एक लोकप्रतिनिधी लोकांच्या कामासाठी लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी गावोगाव आपला दौरा करत असेल आणि अशा वेळेला असे समाजकंटक अशा पद्धतीनं त्यांच्यावर हल्ला करत असतील तर ते अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कसल्याही परिस्थितीत हे खपून घेणार नाही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झालेले आहेत परंतु आम्ही कायदा आणि सुव्यवस्था पाळणारी माणसं आहोत आणि त्यासाठी माझी पोलीस अधीक्षक असो उपाधीक्षक असो या सगळ्यांना विनंती आहे ते कोण लोक होते त्यांचे मोटरसायकलवर आलेले त्यांचे नंबर्स त्यांची नावं आणि हे करण्यामागं त्यांचा हेतू काय होता हे निश्चितपणे त्याचा तपास लागला पाहिजे पोलिसांनी ठरवलं तर ती नावं निश्चितपणे निष्पन्न निश्चित होतील एवढंच नव्हे तर मागच्या महिन्यामध्ये त्यांना एक अशा पद्धतीनं एक पत्र आलेलं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी जीवितला धोका निर्माण करण्याचं त्यांचा त्या त्या ठिकाणी उल्लेख होता आणि अशा पद्धतीनं जर हे वारंवार घडत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यापुढं आम्हाला काय करायला लावू नका म्हणजे झालं आमचा पोलिसांच्यावरती विश्वास आहे प्रशासनावरती विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र राहून येत्या चार ते पाच दिवसामध्ये कोण हल्लेखोर आहेत त्यांचा तपास लागलाच पाहिजे नाहीतर त्याच्यानंतर मग आमच्या हातात आलं तर त्याचा मग वेगळा परिणाम घडेल असं या ठिकाणी मी इशारा देतो आणि पोलीस बंदोबस्त त्यांच्यासाठी वाढवा ते संवादासाठी फिरतायत सी सी टी व्ही गावोगावी लावण्याचा प्रयत्न करा आणि त्यासाठी कसल्याही परिस्थिती त्यांना येत्या चार पाच दिवस जो त्यांचा दौरा आहे त्याच्यामध्ये पोलिसांचा योग्य ते बंदोबस्त लावावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो